शिवप्रेमी शिवभक्त मित्रमंडळ मजगावतर्फे तीनशे बावन्न या शिवराज्याभिषेकानिमित्ताने शिवछत्रपतींच्या पुतळ्यास दुग्धाभिषेक व वंदन. सदर प्रसंगी पावसानेही आपली हजेरी लावलीच. शिवछत्रपतींचं अमोघ कर्तृत्व आणि त्या कर्तृत्वाने निर्माण केलेलं स्वराज्य काय होतं, स्वराज्यासाठी स्वराज्य निर्माण करण्यासाठी छत्रपतींनी काय केलं, या राज्याभिषेकाचं काय महत्त्व आहे, हे संपूर्ण जगाला माहीत होण्यासाठी प्रत्येक शिवप्रेमी दरवर्षी गेली तीनशे बावन्न वर्ष हा शिवराज्याभिषेक दिन साजरा करतोय. मग त्याला शिवप्रेमी शिवभक्त मित्रमंडळ कसे अपवाद राहतील? पण भाषा वापरतो त्याच्या टिकवण्यामागे शिवछत्रपतींचं मोठं कार्य आहे. शिवराज्याभिषेक होण्या अगोदर शिवछत्रपतींनी राज्याभिषेक कोश निर्माण केला, ज्या योगे मराठी भाषा आणि संस्कृत भाषा यावी आणि अरबी आणि पारसी भाषेच्या आपल्या व्यवहारातून जावी म्हणून. शिवछत्रपतींनी फक्त स्वभाषेलाच महत्त्व दिलं असं नाही, तर आपल्या व्यवहारात आपले चलन राहावं म्हणून शिवराईची निर्मिती केली आणि ती राज्याभिषेकानंतर चलनातही आणली. त्यामुळेच आपण आता आपलं चलन वापरतोय, नाहीतर आपल्याला दुसऱ्यांचं परकीयांचं चलन वापरावं लागलं असतं.
प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मा साहेबांचा, धर्मवीर संभाजी महाराजांचा. हर हर महादेव, हर हर महादेव.
छत्रपतींनी या स्वराज्याभिषेकाबरोबरच स्वचलन आणि स्वभाषेलाही उत्तेजन दिलं, नव्हे ती आपल्या व्यवहारात सुरू केली, ज्यामुळे आपण स्वयंपूर्ण होऊ शकलो. शिवछत्रपतींना जेव्हा जेव्हा आपण वंदन करणार आहोत, जेव्हा जेव्हा आठवण करणार आहोत, तेव्हा शिवछत्रपतींची ही दोन कार्य कधीच विसरून चालणार नाहीत. पहिलं स्वभाषेला उत्तेजन आणि स्वचलन म्हणजे आपण स्वयंपूर्ण राहू. जय शिवराय.